आपण या व्हिडिओमध्ये मागील व्हिडिओमध्ये हे जा हे बघितलं की भारत विकसित देशाशी का नाराज आहे किंवा विकसनशील देश का नाराज आहे, ते म्हणजे काय मतभेद आहे डेव्हलप डेव्हलप आणि डेव्हलपिंग कंट्रीमध्ये. आता आपण जे मत बघितले मतभेद ते आपण एक एक्झाम्पलच्या द्वारे जाणून घेणार आहोत. समजा यू एस ए ही आपण developing country आहे आणि India ही सॉरी यू एस ए ही Develop country आहे आणि India ही डेव्हलपिंग कंट्री आहे. हे हां, आणि आपण हे एक एक एक्झाम्पल पकडलेलं आहे. हा एक रिअल प्रॅक्टिसमध्ये कारण हे असू असू पण शकते अशा ह्याच्या जवळपास. हां, ठीक आहे. तर यू एस एमध्ये जे shetkari असतात ना ते जवळपास छो ॲज पर the expert हे छोट्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या असतात. ते ॲज अ shetkari ते फार कमी असतात. आपण म्हणतो ना सामूहिक शेती सामूहिक शेती, हा तर म्हणजे छोट्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या असतात. आणि यू एस ए जे आहे ना ते त्यांच्या शेतकऱ्यांना म्हणा किंवा कंपन्यांना म्हणा सेवन्टी टू एटी पर्सेंट he subsidy दे देत असते. या उलट भारत आपल्या शेतकऱ्यांना दहा टक्क्यापर्यंत subsidy देत असते. आता जास्त subsidy असल्यामुळे त्यांचा यू एस मार्केटमध्ये यू एस एचा पब्लिक जो असतो ना, म्हणजे जो shetkari, तो जास्त करून जास्त माल एक्सपोर्ट करतो आणि तो इंडियन मार्केटमध्ये आणतो. आपण इथे डी डी पी प्राइस दिलेली आहे, एक किलो गव्हाची प्राइस आपण वीस अशी अज्युम केलेली आहे. डी डी पी म्हणजे सगळे ते टॅक्स बिक्स भरून डोर डोर स्टेज असं आहे ते ॲक्च्युली. ठीक आहे. तर हां, आणि आता आपण भारत त्याच्यामध्ये बघूया. भारताचा शेतकरीला भारत दहा टक्क्यापर्यंत subsidy देऊ शकतो. तर दहा टक्के का बरं? तर ते आपण बोललो ना एम्बर बॉक्समध्ये आपण दहा टक्केपर्यंत subsidy देऊ शकतो. म्हणजे नाईन्टीन एटी सिक्सला जेवढं प्रोडक्शन होतं त्या प्रोडक्शनच्या दहा टक्क्यापर्यंतच भारत subsidy देऊ शकतो. पण या उलट हे जे आहेत, हे जे देश ते एम एम्बर बॉक्सची subsidy Green box च्या अंडर देतात आणि ती अशी सेवन्टी टू एटी पर्सेंट अशी देतात असं एक्सपर्टचं म्हणणं आहे. हां, तर ठीक आहे. या दोघांनी आता इंडियन मार्केटमध्ये त्यांचा गहू दिला. आता इंडियन मार्केट म्हणजे हो, विकत कोण घेणार त्यांच्याकडून? तर होलसेलर. होलसेलर आता होलसेलरला जर का वीस रुपयाला गहू भेटत असेल तर मग तो पंचवीस रुपयाचा गहू का घेणार? तो ऑब्व्हियसली इकडून बाहेर होणारच गहूच घेणार. होलसेलरवरून रिटेलर आणि रिटेलरवरून भारतीय ग्राहक, फायनल कन्झ्युमर. मग त्याला जास्त करून एक्सपोर्ट केलेलाच माल हा भेटणार. आणि India मधून जो आपला shetkari जो गहू पिकवतो तो नाही भेटणार. आणि जर का ह्यांना भारतीय शेतकऱ्यांना माल विकायचा असेल तर ऑब्व्हियसली त्यांना ही ॲटलिस्ट प्राइस तरी मॅच करायला लागेल किंवा या प्राइसच्या कमी तरी यायला लागेल. ठीक आहे, आता आपण परत हाच व्हिडिओ परत पुढे ह्याच्यातून बघूया. ठीक आहे, W T one W T O जेव्हा साईन करता हो वेळी सर्व देशांनी आपलं मार्केट ओपन करायचं ठरवलं. ठीक आहे. मग आता जसं आपण मागे बघितलं तसंच यू एस ए शेतकऱ्यांना जास्त subsidy देतो. मग ऑब्व्हियसली त्यांचा खर्च कमी कमी खर्च होणार, मग ते स्वस्तातला माल ते भारतात एक्सपोर्ट करणार. आता मग भारतात एक्सपोर्ट करणार, कमी खर्च म्हणजे त्यांचा प्रॉफिट जास्त होणार. मग आता प्रॉफिट जास्त होणार, मग दुसऱ्या शेतकऱ्यांना पण प्रेरणा भेटणार, अरे वा इकडे चांगला प्रॉफिट होतोय, मग अजून दुसरे शेतकरी येणार आणि मग तो परत तो जो प्रोडक्शन वाढणार ना ते ते परत भारतासारख्या डेव्हलपिंग कंट्रीमध्ये येणार. ठीक आहे. मग आता ह्याचं पुढे काय इफेक्ट होणार, तर आता आपण भारताबद्दल बोलूया. हे आहेत ना ते भारताबद्दल, हे पण आपण अज्युम केलेलं आहे. हां, तर आता भारताचं काय होणार, तर शेतातील शेतमाल कमी होणार, खप त्याचा कमी होणार, कारण आता ह्यांचा एक्सपोर्ट केलेला माल, एक्सपोर्टहून आलेला माल, बाहेरून देशातून आलेला माल स्वस्तात मिळतोय, तर मग होलसेलर ह्यांच्याकडून माल घेणार ना, ह्यांच्याकडून नाही घेणार. तर मग म्हणजे भारतीय शेतकऱ्यांकडून नाही घेणार, तर मग भारतीय शेतकरी काय करणार, पुढच्या वर्षी कमी हे लावणार, पीक पीक लावणार किंवा लागवडीखालचं क्षेत्रफळ कमी करणार. तर मग त्याच्याने काय होणार, प्रोडक्शन कमी होणार. आता प्रोडक्शन कमी झालं तर तो नाईन्टीन डी सीचा रूल काय बोलतो, जे तुमचं टोटल प्रोडक्शन आहे नाईन्टीन हा त्याच्या टेन पर्सेंट, मग आता त्याच्या टेन पर्सेंटचा परत मग तुम्हाला लेस subsidy द्यायला लागणार. मग आता लेस subsidy द्यायला लागली तर मग शेतकऱ्यांचा खर्च वाढणार. आता शेतकऱ्यांचा खर्च वाढणार तर मग परत मार्केटमध्ये शे शेतकरी त्याचा खर्च वाढल्यामुळे महाग माल विकणार. पण हा जो एक्स्ट्रा जो आलेला असतो ना तो तो पण मार्केट आलेला मार्केटमध्ये माल आलेला असतो, त्याच्यामुळे ह्यांनी प्राइस आपली वीसच ठेवलेली आहे, पण ह्याची ही पंचवीस वरून जवळपास सव्वीस सव्वीस किंवा सत्तावीस पर्यंत गेलेली असते, पण ह्याचा माल विकला जात नाही. मग तो काय करणार, माल नाही विकला गेला तर पुढच्या वर्षी तो शेती नाही शेती नाही करणार किंवा शेती कमी करणार. ठीक आहे, आता आपण ह्या गोष्टींना थोडा ग्राफच्या माध्यमातून जाणून घेऊया. हा जो आहे ना की भारतामध्ये ॲग्रिकल्चर लँड कशी वाढली किंवा कशी कमी झाली ना, हे एक्सप्लेन केलेलं आहे याच्यामध्ये. या ग्राफमध्ये नाईन्टीन सेव्हन्टी वन पासूनचं हे दाखवलेलं आहे. आपण बघू शकतात की जवळपास इकडे दोन हजार सालापर्यंत उच्चांक गाठला होता आणि दोन हजार सालानंतर खालती खालती येत येणं चालू झालं. आता तुम्हाला जर का नक्की आठवत असेल का तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार सालानंतर शेतकऱ्यांचा जास्त मोठ्या प्रमाणात आत्महत्या वाढल्या. हे आत्महत्यांचं म्हणजे हे त्याचं त्याच्याशी रिलेटेड नाहीये, हे आहे लागवडीखालची जमीन कशी कमी होते ती. हा जो आहे ना मी आपल्या पीपीटी मध्ये कॉपी करून ठेवलेला आहे. हा हा बघा इकडे बघू शकतो आपण, हे ड्रॅमॅटिकली खालती आलं.
लागवडीखालचं क्षेत्र क्षेत्रफळ पण कमी झालं आणि आत्महत्या पण वाढल्या. मी महाराष्ट्राची गोष्ट करतोय, एकूण भारताची नाही, महाराष्ट्राची गोष्ट करतोय. ठीक आहे. आणि आपल्याला जर का आठवत असेल की दोन हजार एक पासून दोन हजार आठ पर्यंत, सात पर्यंत, दोन हजार त्यांचं ते अमेरिका जे आहे ना ते युद्ध युद्धाच्या ह्याच्यात होती. म्हणजे पहिला त्यांनी अफगाणिस्तान, पहिला पहिला इराक, मग अफगाणिस्तान, ते झालं. कदाचित तिकडे त्यांचा डिफेन्समध्ये पैसा जास्त गेला असेल मुळे त्याच्या त्यांनी शेतकऱ्यांना subsidy कमी दिली असेल. आणि कदाचित हे असू शकते का इकडे हा जो वरती गेलेला आपण ग्राफ बघतात ना, तो वरती त्याच्यामुळे गेलेला गेलेला असेल. आणि आता ह्या दोन हजार सातच्या नंतर हा वरती गेलेला तुम्ही बघतात ना, तो वरती त्याच्याने कदा कदाचित गेला असेल ना, मी काय असं डेफिनेटली सांगत नाहीये. आणि तुम्हाला माहिती असेल दोन हजार आठला सबप्राईम क्रायसिस झालेली, हा त्याच्यानंतर पण कदाचित त्याचाही इफेक्ट असू शकतो का तिकडे त्यांना भरपूर डिफिकल्टी आली होती, पैसा त्यांचा भरपूर गेला होता, हे मी अज्युम केलेलं आहे. हा ठीक आहे. आता आपण पुढे बघूया, दुसऱ्या दुसऱ्या चार्टमध्ये बघूया. एशिया रिसर्च सेंटरने एक रिपोर्ट जारी केलेला आहे, म्हणजे भारतात एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार बारा पासून किती सुसाईड झालेले आहेत ते. आता हा रिपोर्ट काही मी <laughs> असा शोध दिला नाही आहे. त्यानंतर तुम्ही म्हणतील का तू डब्ल्यू टी ओचं नाईन्टी फायला सुरुवात झालं म्हणून तू डब्ल्यू टी ओच्या ते नाईन्टी फायचा रिपोर्ट काढला नाही. ह्यांनी असा रिपोर्ट आधीच बनवलेला होता आणि मी तो तसा म्हणजे नेटवर मला मिळाला आणि तो मी तुम्हाला दाखवत आहे आता सध्या. हां, या पेजवरती आहे ना मेल फिमेल्स म्हणजे शेतकरी आणि बिगर शेतकरी नसलेले ते त्यांचं दिलेलं आहे. आणि या खालच्या पेजमध्ये तेच पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने दिलेलं आहे. हां, इथे बघा बघू शकता तुम्ही की एक लाख लोकांच्या मागे नाईन पॉईंट सेवन शेतकरी, तसंच एक लाख लोकांमध्ये nine twelve point six non farmers म्हणजे बिगर शेतकरी, शेतकरी नसलेले. तर तुम्ही आता नीट बघू शकता का जसं जसं वर्ष वाढत चाललेले आहे तशी तशी ह्यांचं शेतकऱ्यांचं शेतकऱ्या आत्महत्या करण्याचं प्रमाण जे आहे ना ते बिगर शेतकरी असलेल्या माणसापेक्षा वाढत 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 गेलेलं आहे. म्हणजे ह्यांचं प्रमाण आहे ते वाढत वाढत गेलेलं आहे. नाही, मला आपल्या जे नाकर्त्या राज्यकर्त्यांना पाठीशी नाही टाकायचं आहे, पण एक सांगायचं आहे की बाबा हा असं हे असू शकते. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टी एफ एने काय होणार काय नाही होणार हे सगळं जाणून घेणार आहोत. खरंच या डब्ल्यू टी सिरीजमध्ये पुढचा व्हिडिओ हा शेवटचा व्हिडिओ आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मेन टॉपिकमध्ये परत येणार आहोत. टी एफ ए होणार आहे आणि हे नैरोबी आणि मग नंतर. Thank you.